40,000 रुपये मिळतात. पण मी एक तास ते 40,000 मी बुडवतो आणि मी पावसात वॉकिंग करत असतो, पावसात वॉकिंग करत असतात. म्हणजे आता त्याचे आई बाबा डॉक्टर होते, भरपूर पैसे आहेत, तो पण पण माणसं असं त्याग करतात. त्यामुळे स्वतःची तब्येत सांभाळा, स्वतःची तब्येत सांभाळा. आपली उंची सेंटीमीटरमध्ये मोजायची सर, त्याच्यात 100 वजा करायचे. फॉर एक्झाम्पल 5 फूट उंची आहे महिला वर्गाची किंवा तुमची 5.5 आहे, 150 सेंटीमीटर, 165 सेंटीमीटर, 165 सेंटीमीटर मधून 100 वजा करा, जे राहील तेवढंच वेट काउंट करायचं. समजा माझी 164 सेंटीमीटर माझी उंची आहे, तर माझं वेट 64 पाहिजे, ते माझं वेट 68 आहे. 100 वजा केले की बरोबर. तर आता तुम्हीच तुमची मीटर तुम्ही सांगायचे नाही आणि आपली तब्येत किती मेंटेन आहे, पण ती करा बरं का, कमी आपण करू शकतो. दिवाळीमध्ये थोडंसं 1-2 किलोचं वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण आपण ते कमी करायचं. आता मस्तपैकी थंडी येते, रोज सकाळी अर्धा तास बेस्ट वॉकिंग करणे, किमान 1500 मीटर वॉक केलं पाहिजे, फक्त 1500 मीटर म्हणतोय. आणि 1.5 किलोमीटर हे वॉकिंग तुमचं 20 मिनिटात होते, 20 मिनिटात होते. डॉक्टर म्हणतात की फक्त 20 मिनिटं वॉकिंग करायचं. मस्त एक तांब्या कोमट पाणी प्या, की शरीराची चरबी आहे सगळी निखळून जाते आणि शरीरातले अनेक रोग बरे होतील, अनेक रोग बरे होतील कोमट पाण्याने. एक तांब्या कोमट पाणी, थोडासा लिंबू टाकून रोज जर एक केलं, लक्षात घ्या, फिनिश एकदम सगळे आजार कमी, तुमचं वेट मर्यादित, कुठलाही आजार होणार नाही, कुठलाही कधी आयुष्यात अटॅक येणार नाही. ओके, डन. चला, वेगवेगळ्या सुंदर टिप्स तुम्हाला मी देत राहील आणि एक सुंदर गीत खास तुमच्यासाठी.
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
तुला घेते बरं का. माझं युट्यूब चॅनल आहे, माझं युट्यूब चॅनल आहे म्हणलं सबस्क्राईब कर. हा.
कसे गोधुली येतो आपण कसे न कळता जातो गुंतून, उगाच हसतो उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
लाईव्ह गेल्यात.
कधी ऊन तरी कधी सावली, कधी चांदणी कधी काहिली, गोड करुनिया घेतो सारे, लावून प्रीतीची झालर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
ग्रेट, व्हेरी नाईस. गाणी दोन दोन अंतरेच घेत राहू आपण, भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळेल. टाळ्या होतील जोरदार जरा. जरा डाव्या हाताची टाळी उजव्या हातावरती वाजवा बघू. डाव्या हाताची टाळी उजव्या हातावरती वाजते का? लेफ्टी कोण आहेत तो? लेफ्टी कोण कोण आहेत? लेफ्टी कोण आहेत का? डावखुरे. बरं, जरा जरा उभे राहा, उभे राहा सर, फक्त तिथेच उभे राहा. हे दोघे जरा हुशार आहेत का हो? तुम्ही सांगा ना, तुमचे विद्यार्थी, तुमचे मित्र ते हुशार आहेत का? नक्की का सांगा बरं? कारण ते लेफ्टी आहेत. बसा, खूप छान. का माहित आहे? इथं लहान मेंदू असतो जो बुद्धिवर्धक असतो. आपण लेफ्टी नसल्यामुळे या मेंदूचा हा मेंदू कार्यरत राहत नाही बरं का सर. आणि उजव्या हाताने सगळं करत राहतो. तर डाव्या हाताची टाळी आपण वाजवली किंवा डाव्या हाताच्या हाताने जर आपण कामं करत राहिलो तर आपण हुशार होतो. साठीनंतर थोडंसं विसरतं, बरोबर? आता आजकाल महिलांचं तर मला वाटतं भरपूर व्याप काम झाल्यावर, म्हणजे कामाच्या व्यापात कुठल्या डब्यामध्ये पैसे ठेवलेले आहेत किंवा कुठल्या डब्यात काय ठेवले काय लवकर लक्षात येतं, सगळे डबे उघडले जातात, बरोबर का हो? आपण एक कुठेतरी फाईलमध्ये काहीतरी शोधत असतो, कागद आपल्याला समजत नाही. कारण 40 नंतर खरोखर आपलं डोकं थोडंसं चालायचं बंद होतं. तो शार्पनेसपणा जो 20-22व्या वर्षी किंवा 15 ते 20 वर्षामध्ये असतो तो असतो का नंतर राहत नाही.
त्यामुळं डाव्या हाताचा जर वापर आपण केला तर आपण बुद्धिवर्धक मेंदू असतो, त्याला आपण चालना देऊ शकतो. 108 पॉईंट्स आहेत त्याच्यातल्या एका हातामध्ये 108 शिरा आहेत, त्या 216 शिरा आपल्या कार्यरत राहतात. सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे आयुष्यात पॅरालिसिस कधीच होत नाही. जे टाळ्या वाजवतात, टाळ्या वाजवल्यामुळे केस गळती कमी होते, 6 वर्षांत आयुष्य वाढतं, चेहऱ्यावरती सुरकुत्या कमी पडतात आणि आयुष्यामध्ये पॅरालिसिस कधी होत नाही. आणि महत्वाचं म्हणजे डाव्या हातानं टाळी जर उजव्या हातावरती वाजवली तर बुद्धी वाढते, स्मरणशक्ती कधीही कमी होत नाही. वाजवा टाळी जरा जोरदार. डाव्या हाताने टाळी उजव्या हातावर. क्या बात, खूप छान. हॅलो, एक ठीक आहे, एक डायलॉग सांगतो बघा, कुठला चित्रपट ओळखताय?
केलंच पेमेंट. बघितलं नाही.
मैं और मेरी तन्हाई अक्सर ये बातें करते, तुम होती तो ऐसा होता, तुम होती तो वैसा होता, तुम ये कहती, तुम वो कहती, तुम उस बात पे हैरान होती, तुम उस बात पे कितनी हंसती, तुम होती तो ऐसा होता, तुम होती तो वैसा होता. मैं और मेरी तन्हाई अक्सर ही बातें करते. मला वाटतं हे म्युझिक लावल्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल. कुठला हो सांगा चित्रपट आठवला का कुठला? गाणं ऐकूया आपण, नंतर सांगा. सिलसिला, क्या बात आहे. अनिल परांजपे जोरदार टाळ्या. Very nice. सिलसिला या चित्रपटातील हे गीत किशोर कुमार, लता मंगेशकर यांनी गायलेलं, अमिताभ बच्चन आणि रेखा यांच्यावरती चित्रित झालेलं. हा, नाही कसंही काय आम्हाला काही इश्यू नाही. टाळ्या होत्यात ना ठेक्यामध्ये, ठेक्यामध्ये. Yes, very nice.
घेतलं चांगलं.
सुद्धा लागले सर. क्या बात. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में ही गुल खिले हुए. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में ही गुल खिले.
आपकी निगाहों से फूल भी अगर लिया तो फासले हुए, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाहों में ही गुल खिले हुए.
Hello, hello. Hello, hello. मेरी सांसों में बसी खुशबू तेरी.
Hello. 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 Hello.